परभणीचा विकास हाच माझा ध्यास, वजा पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर. भाजप युतीचे उमेदवार अनुसयाताई भालचंद्र गोरे यांच्या प्रचारार्थ प्रभाग बारामध्ये जाहीर सभा. परभणी प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. परभणी शहराचा आणि प्रभाग क्रमांक बाराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणे काळाची गरज आहे. आपल्या वार्डाचा कायापालट करण्यासाठी आणि हक्काच्या विकासासाठी भाजप शिवसेना शिंदे गट युतीचे लोकप्रिय उमेदवार सौ अनुसयाताई भालचंद्र गोरे व त्यांच्या सहकारी उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी केले. प्रभाग क्रमांक बारामध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रचार सभेत त्या बोलत होत्या. यावेळी त्यांनी प्रभागातील विकासाच्या मुद्द्यांवर विशेष भर दिला. भाषणातील प्रमुख मुद्दे: विकासाचे विजन, प्रभागामध्ये सिमेंट रस्ते, शुद्ध पाण्याची सुविधा आणि धूळमुक्त वॉर्ड ही आपली प्राथमिकता असून भालचंद्र गोरे यांच्या माध्यमातून हा विकास आपण पूर्ण करू. निधीची ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परभणीच्या विकासासाठी मोठा निधी देण्याचे आश्वासन दिले आहे. परभणीसाठी निधीची कोणतीही कमतरता पडू दिली जाणार नाही. विरोधकांवर निशाणा. भाजपला दिलेले मत म्हणजे थेट विकासाला दिलेले मत आहे. विरोधक निवडणुकीच्या काळात खोटे आश्वासन देऊन तुमची दिशाभूल करतील, त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका, असा इशारा त्यांनी दिला. या छोटेखानी कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक बारा मधील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणीचा विकास हाच माझा ध्यास, असे म्हणत पालकमंत्र्यांनी मतदारांना विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होण्याचे आवाहन केले.